नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे काँग्रेस पक्षाच्या निवडीची. काँग्रेस पक्षाचे युवा नेतृत्व महेश राजेंद्र भोसीकर यांनी विविध सामाजिक उपक्रम व पक्ष संघटनेसाठी केलेल्या कामाची पावती म्हणून महेश भोसीकर यांची युवा काँग्रेस पक्षाचे लोहा कंधार विधानसभा प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर महेश भोसीकर यांनी पक्षश्रेष्ठींनी माझ्यावर दिलेली जबाबदारी मी चोखपणे बजावणार अशी ग्वाही देत मी केलेल्या कामाची दखल घेत लोहा कंधार विधानसभा प्रमुखपदी माझी निवड केल्याबद्दल पक्षश्रेष्ठीचे आभार व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी महेश राजेंद्र भोसीकर. माझी नुकत्याच 14 जुलै 2024 रोजी लोहा कंधार विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्षपदी निवड झालेली आहे. मी याच्या अगोदर 2018 ते 22 लोहा विधानसभा युवक काँग्रेस विधानसभेचा सरचिटणीस होतो. त्यानंतर 2022 ते 2024 नांदेड जिल्हा युवक काँग्रेस उपाध्यक्ष होतो. मी लोकसभेच्या वेळेस काँग्रेस पक्षानं जे योजना राबवली होती, 5 न्याय गॅरंटी, ते लोकांमध्ये योजना राबवायची होती व ते लोकांपर्यंत त्याची नोंदणी करायची होती. त्यामध्ये माझा जिल्ह्यामध्ये नंबर 2ला क्रमांक आलेला आहे व लोहा कंधार विधानसभा युवक काँग्रेसमध्ये 1 नंबरला आलेला आहे. माननीय अशोकराव चव्हाण साहेब ज्यावेळेस BJPमध्ये गेले फेब्रुवारीमध्ये, त्याच्यानंतर जिल्ह्यातल्या सर्व काँग्रेस कार्यकारिणीच्या बॉड्या डिझॉल्व्ह झालेल्या आहेत. त्यानंतर नवीन काँग्रेसच्या सर्व सेल व काँग्रेस कमिटीची बॉडी स्थापन करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब हे 14 फेब्रुवारी 2024ला काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये गेले. त्यानंतर जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाची नवीन पूर्ण पुनर्बांधणी करण्यात आली. अशोक चव्हाण साहेब BJPमध्ये गेल्यानंतर जिल्ह्यातील सर्व काँग्रेस कमिटीच्या बॉड्या डिझॉल्व्ह करण्यात आल्या. त्यानंतर सर्वांची नवीन नेमणूक करण्यात आली. त्यानंतर 20 फेब्रुवारी 2024ला नांदेड जिल्हा काँग्रेस कारणी युवक काँग्रेसची बॉडी बरखास्त झाली. नंतर पक्षाने माझ्यावर काँग्रेस पक्षाची न्याय गॅरंटी, 5 गॅरंटी लोकांपर्यंत पोहोचवण्याचे उपक्रम दिले. मी जिल्ह्यामध्ये 2 नंबरला हे नोंदणी केली व लोकांपर्यंत उपक्रम केला. त्याच्यानंतर लोहा कंधार विधानसभेत मी सर्वाधिक 2000 नोंदणी केली. त्यानंतर काँग्रेस पक्षाने माझ्यावर गाव तेथे पंचायतचे अभियानाचे काम दिले व लोकसभा निवडणुकीनंतर 14 जुलै 2024 रोजी माझ्या कार्याची दखल घेऊन माननीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, आदरणीय सोनिया गांधी व भारतीय राष्ट्रीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष BV Shrinivas, Maharashtra युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत, अध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर, माजी आमदार ईश्वरराव भोसीकर साहेब, माननीय संजय भोसीकर साहेब व युवक काँग्रेसचे अध्यक्ष अतुल पेदेवाड, युवक काँग्रेस उत्तरचे अध्यक्ष बालाजी गाडे, शहर अध्यक्ष युवक काँग्रेस नांदेड जिल्हा शंकर पाटील शिंदे, रवी पाटील कावलगावे या सर्वांचे मी आभार मानतो व येणाऱ्या काळात काँग्रेस पक्षाची गाव तेथे शाखा व येणाऱ्या काँग्रेसच्या कार्यकाळात संघटन वाढीने, नवीन लोकांना जोडणे, नवीन लोक काँग्रेस पक्षाचे योजना राबवणे व जनसामान्यापर्यंत काँग्रेसचे काय विचार आहेत, काँग्रेसचे लोकांशी भेटून त्यांच्या अडचणी सोडवण्यात येतील व काँग्रेस पक्षाची पुनर्बांधणी करून नव्याने संघटन निर्माण करण्यात येईल व येणाऱ्या काळात नवीन लोहा कंधार विधानसभा युवक काँग्रेसची कार्यकारिणी जाहीर, मीटिंग घेऊन, बैठक घेऊन नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात येईल. येणाऱ्या इच्छुकांना, नवीन लोकांना, नवीन तरुण पिढींना, नवीन काँग्रेसचे मध्ये तरुण तडफदार लोकांना संधी देण्यात येईल, संघटन वाढवण्यात येईल व येणाऱ्या काळात प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळेल व गाव तेथे शाखा आम्ही खोलण्याचे उपक्रम राबविण्यात येईल व काँग्रेस पक्षाचे युवक काँग्रेस पक्षाचे संघटन मजबूत करण्यात येईल व नवीन लोकांना भरपूर संधी देण्यात येईल व लवकर मीटिंग घेऊन नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात येईल. धन्यवाद.